Audio Jungle. Audio Jungle.
नमो बुद्धाय, जय भीम. कांबळे साहेब. सदाशिव कांबळे, मी विक्रम जायते, वंचित बहुजन आघाडी शिवडी तालुका अ, उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी शिवडी तालुका महासचिव विक्रम सदाशिव कांबळे. अ, महाबोधी बुद्ध महाविहार अ, मुक्त ब्राह्मणवादी कडून मुक्त झालं पाहिजे, यासाठी आज पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राणीबाग भायखळा ते आझाद मैदान मंत्रालय येथे महामोर्चा काढण्यात आलेला आहे. यात अ, प्रमुख उपस्थिती आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, अ, आदरणीय आनंदराव आंबेडकर साहेब, तसेच अमन आनंदराज आंबेडकर साहेब, तसेच विविध सामाजिक संघटना, संस्था, अ, र- सर्व राजकीय पक्ष तसेच बौद्ध समाजाच्या वतीने अ, महामोर्चा आंद- आंदोलन करण्यात आलेले आहे. तरी आमच्या प्रमुख मागण्या आहे, संविधानातील अनुच्छेद तेरा ते अठ्ठावीस अंमलबजावणी झालीच पाहिजे. तसेच बीटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा कायमस्वरूपी रद्द करून मनुवादी ब्राह्मणाकडून हा अ, महाबोधी बुद्धविहार कायमस्वरूपी हटवण्यात यावे. तसेच बौद्ध समाजाच्या हाती हा कायदा अ, हा हे महाबोधी बुद्धविहार देण्यात यावे, या मागणीसाठी सर्व बौद्ध समाजाकडून आम्ही आंदोलन देण्यात आलेले आहे. तसेच सर्व समाजाने या आंदोलनाला पाठिंबा द्यावा देण्यात यावा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम.